नाफेडच्या गाड्या शेतकरी संघटनेकडून अडवल्या जात आहेत. गांधीगिरी करून त्यांना शाल श्रीफळ दिली गेली, परंतु उद्या या गाड्या जर रस्त्याने दिसल्या तर आम्ही पेटवून देऊ अशी एक धमकी असेल किंवा निवेदन असेल अशा स्वरूपात शेतकरी संघटनेने दिलेले आहे.
हम्म. हम्म.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
कांद्याला रस्ता कांद्याला रस्ता.
देवरे साहेब नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
आज आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचा कांदा सहा ते सात रुपयांनी बाजारपेठेत विकला जातोय आणि त्याच अनुषंगातून व्यापारी वर्ग हाच नाफेडचा कांदा शहरात पंचवीस ते तीस रुपयांनी विकतोय.
हम्म.
या दरातील फरकांचं स्पष्टीकरण आपण कसं द्याल?
बघा, आजच्या डेटला मार्केट भाव सातशे ते हजार किंवा पाचशे ते हजार बाराशे आहे, हे एकदम शंभर टक्के तिरवार सत्य आहे.
हो.
परंतु ज्यावेळेस नाफेडने खरेदी केली ती माझ्या माहितीनुसार सतराशे चाळीस का अठराशे चाळीस पासून केली आणि चौदाशे चाळीस का तीस पर्यंतच्या त्या खरेदी आहे.
हम्म. हो.
त्यावेळेचे बाजारभाव माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस रुपये होते. कालांतराने बाजारभाव जसं नाफेडची खरेदी बंद झाली, मार्केटमध्ये आवकची प्रमाण वाढलं आणि ते कांद्याचे भाव घटत गेले.
हम्म.
ऍक्च्युली बाजारमध्ये कांद्याचे उत्पन्न जास्त असल्यामुळे अशा प्रकार घडत असतात.
बरोबर.
परंतु याच्यामध्ये मी एकच सांगित सांगू इच्छितो की जे बी काही होत आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा दोष नाही, शासनाचं धोरण कुठेतरी चुकतंय म्हणून या गोष्टी घडतायत.
नक्कीच, परंतु आज शेतकरी गांधीगिरी करतोय, उद्या जर गाड्या दिसल्या तर ते पेटवण्याची धमकी देता देत आहेत. तुम्ही काय उत्तर द्याल? तुम्ही अशा हिंसाचाराला कसे प्रतिबंध घालणार?
बघा, याच्यामध्ये याच्यामध्ये मी एकच सांगू इच्छितो, भारतामध्ये लोकशाही आहे आणि बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आहे.
हो.
कोणी काय करायचं आणि कोणी काय नाही करायचं हे प्रत्येकाला अधिकार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटत नाही.
बाजार समिती
शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतकऱ्यांचं दुःख आहे. आम्ही सर्व व्यापारी बांधव एवन उमराणा नाही तर नाशिक जिल्ह्यातले जेवढे व्यापारी आहेत, ज्यावेळेस शेतकऱ्यांवर अन्याय होतो, भाव पडतो, त्यावेळेस कोणी सरकार बरोबर असो नसो, परंतु आमचा व्यापारी बांधव हा कायम शेतकऱ्यांबरोबर असतो.
हो. नक्कीच आपल्या माध्यमातून माझा एक प्रश्न आहे की या संदर्भात शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची कोणती व्यवस्था तुम्ही सुचवाल?
माझ्या माहितीनुसार आताची हल्लीची परिस्थिती, कांद्याचे बाजारभाव इतक्या प्रचंड प्रमाणात कमी झाले आहे, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा त्या मालाच्या भावातनं निघत नाही. तर याच्यामध्ये कुठेतरी सरकारने दोन पाऊल मागे घेऊन शेतकऱ्यांना त्या कांद्याच्या भावाच्या आधारे कुठेतरी दोन पैसे मिळावेत, या माध्यमातून शेतकऱ्यांना पाचशे ते हजार रुपये क्विंटल मागे अनुदान दिलं तर त्यांचा खर्च निघू शकतो आणि त्याच्यातनं त्यांचा आक्रोश कमी होऊ शकतो.
नक्कीच. नक्कीच. परंतु जर आता बघितलं तर इतक्या तीव्र भावना आहेत आणि या भावनेतून जर पुढं मोठं आंदोलन छेडलं गेलं तर तुमचा रोजचा व्यवसाय आणि ग्राहकांना पुरवठा कसा प्रभावित होईल, त्याची तयारी तुम्ही कशा पद्धतीने कराल?
म्हणजे त्याच्यासाठी सरकारच्या ज्या काही सिस्टम आहेत तेच ते काम सरकारचं आहे, ते व्यापाऱ्यांचं नाही.
हो.
आम्ही आयुष्यभर व्यापार करतो आणि व्यापार करत असताना शेतकरी खुशी तर जग खुशी, म्हणून आम्ही जे बी काही होत असेल आमचा व्यापार भले एक महिना, दोन महिना किंवा चार महिना आमचं नुकसान बी झालं तरी चालेल, पण आम्ही कायम कायम ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशीच उभे राहू.
जर त्यांनी एक अजूनही एक असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे, जर गाड्या रस्त्यावर दिसल्याच आणि हिंसा जर झाली तर यातून नक्की नुकसान कोणाचं होणार, शेतकऱ्यांचं की व्यापाऱ्याचं?
कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर कोणी काय करायचं नाही करायचं मी पहिले पण सांगितलं आणि आता पण सांगतो आहे.
हम्म.
भारतामध्ये लोकशाही आहे, कोणी काय केलं पाहिजे कोणी काय नाही केलं केलं पाहिजे याचा अधिकार प्रत्येकाला आहे. त्याच्या बाबतीत मी प्रतिक्रिया देणं योग्य वाटत नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.